नमस्कार मंडळी, Sneh Rang YouTube चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. पावसाळा चालू झालेला आहे आणि घरामध्ये प्रत्येकाच्या भजीचा प्रोग्राम केला जातो, पण त्याच्यासाठी फक्त चहा पण लागतो. तर आपण चहाचा मसाला यापूर्वी पण दाखवला आहे, पण मी पुन्हा एकदा चहाचा मसाला आणि चहाही बनवून दाखवणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला चहाच्या मसाल्यासाठी 10 ग्रॅम मी लवंग घेतलेली आहे, कमी जास्त प्रमाण केलं तरी चालेल. वेलची आहे, थोडासा जायफळचा तुकडा आहे, वेलची 20 ग्रॅम आहे आणि हे बाकी 10-10 ग्रॅम आहे. दालचिनी आहे आणि थोडीशी अगदी अर्धा चमचा मिरी घेतलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सुंठ पावडर, की आल्यामुळे पोटाला त्रास होतो, म्हणजे पोट जड होतं जरा, आणि सुंठ असते ती पचायला खूप हलकी असते, त्याच्यामुळे मसाल्यामध्ये आपण सुंठेचा वापर करायचा आहे. आणि हे सर्व आपण आता फक्त परतून काढणार आहोत. मिनिटं आपण परतून काढायचं, गॅस बंद करायचा आणि आता ही आपण सुंठ पावडर घालणार आहोत त्याच्यात. सुंठ पावडरच्या जागी आपण अख्खी सुंठ ही थोडीशी चेचून अशी घालू शकतो याच्यामध्ये, ती पण छान लागते. मस्त वाटून घ्यायचंय. आपला चहाचा मसाला इतका छान झालेला आहे, सरभरीत वाटायचा, एकदम बारीक नाही केला तरी चालेल. आणि हा आपण अगदी व्यवस्थित बाहेर किती पण दिवस ठेवू शकतो. माझ्याकडे हा वर्षभर मी करून ठेवते आणि आपल्याला जेव्हा चहा बनवायचा तेव्हा वेलची वगैरे बारीक करत राहायची गरज नाहीये. आपण याचे सगळे जिन्नस घातलेले आहेत. तर नक्की हा चहाचा मसाला करून बघा. नमस्कार मंडळी, Sneh Rang YouTube चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. पावसाळ्यासाठी आपण भजीचा प्रकार दाखवणार आहे. 2 कांदे घेतलेत मी आणि पातळ कापून घ्यायचे. काही पालकची पानं घेतलीत आपण, थोडंसं आलं आहे अगदी पाव चमचा आणि थोडंसं लसूण आहे. आपण कांदा भजी सहसा घालत नाही, पण पालकच्या भजीमध्ये छान लागतं ते. आता ही पालकची पानं मी कापून घालणार आहे त्याच्यामध्ये. आपण सर्वप्रथम कांद्यामध्ये मीठ घालून घेऊया. एक पाव चमचा मीठ घालते मी, पाव चमचा हळद आहे, पाव चमचा लाल तिखट आहे आणि हे थोडं आलं आहे. आपण असं एकदम ह्याच्यामध्ये थोडं क्रश करून घेतलंय, ते थोडंसं घालूया. आणि हे सर्व आधी चुरून घ्यायचा कांदा पूर्ण. आता आपण ह्याच्यामध्ये ही पालकची पानं पण घालणार आहोत. थोडीशी कोथिंबीर आहे, याच्यात आपण 1 चमचा कच्चं तेल घालणार आहोत. भजी खूप खुसखुशीत होते त्याच्यामुळे. आणि आता पीठ आहे, हे बेसन आहे जे मी नेहमी करते, चणा डाळ आणि मूग डाळीचं मिक्स बेसन असतं. आपण बघूया त्याच्यात किती लागते ते. एक 2 ते 3 चमचे मी बेसन घालते आणि वाटलं तर आपण पुन्हा घालूया. तेल छान तापलेलं आहे कडकडीत एकदम. आणि आपण आता हातानेच भजी अशी टाकूया.
छान खमंग अशी झालेली आहे, आपण काढून घेऊया. आणि न्यूजपेपरवर कधीच भजी वगैरे काढायची नाही, तेलकट पदार्थ, कारण ती शाई असते ती त्याच्यात लागण्याचा संभव असतो. टिश्यू पेपर किंवा अगदीच साधं नुसते ताटलीत घेतली तरी चालतील, पण जे आपलं वर्तमानपत्र असतं त्याची शाई खूप खराब असते. भजी तळता तळताच मी मिरच्या पण टाकते, अशा चिरा दिल्यात फक्त त्याला, बाकी काहीच केलं नाहीये. आणि आपण याच्यात टाकून देऊया. आपण आता चहा दाखवतोय. एवढा 1 कप घेतलाय मी आणि पाणी घेतलंय. अर्धा कप आपण दूध घालतोय. 2 कप चहाचं माप आहे हे. तर आपण 2 चमचे चहा पावडर घातली आहे आणि तेवढेच 2 चमचे साखर. कमी जास्त गोड कोणाला हवं असल्यास. हा आहे आपण बनवलेला चहाचा मसाला. आपण हा 1 चमचा चहाचा मसाला घालणार आहोत त्याच्यात आणि छान आता उकळी येऊ द्यायची. हा आहे गवती चहा आणि पावसाळ्यात आपण याचा सर्रास वापर करतो. त्याची काही पानं अशी कापून घालायची याच्यात. पावसाळ्यातला आपला भन्नाट बेत तयार झालेला आहे. बघाल तुम्ही, इतकी छान कुरकुरीत अशी भजी झालेली आहे आणि त्याच्यानंतर मी चहा बनवला तरी ती कुरकुरीत राहिलेली आहेत. तर तुम्ही कधी हा बेत करताय नक्की रेसिपी करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.